नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा विषय आपण जो निवडला आहे तो एक रब्बी हंगामातील सर्वात महत्त्वाचं पीक म्हणजे हरभरा. हरभरा हे पीक जर आपण बघितलं तर दिसतं हे छोटं आहे, पण आज शेतकऱ्यांसाठी एक प्रमुख आधारस्तंभ सुद्धा आहे. भरपूर ठिकाणी रब्बी हंगामात हरभरा हे पीक काही ठिकाणी लागवडीस सुरुवात झालेली आहे, काही तुरळक ठिकाणी पेरणी देखील सुद्धा झालेली आहे असं पाहण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या भागांमध्ये सुद्धा हरभरा लागवडीस आता सुरुवात झालेली आहे. तर ह्या हरभरे लागवडीचं जर आपण बघितलं तर मका आणि गहू नंतर हे एक दुसरं पीक मानलं जातं की जे रब्बी हंगामात सर्रास प्रमाणात जास्त प्रमाणात घेतलं जातं. कमी कालावधीत जास्त नफा देऊन देणारं हे जे पीक आहे हरभरा, हे खूप महत्त्वाचं पीक मानलं जातं. तर ह्याचं जर आपण खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन असं त्रिसूत्र व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं तर भरघोस उत्पादन आपणास नक्की मिळेल याची खात्री आहे. दुसरं की ह्या पिकाचं एक वैशिष्ट्य असं आहे की जर आपण हे दोन टप्प्यामध्ये केलं, जसं म्हटलं की आपण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या पिरियडमध्ये याची जर लागवडीस सुरुवात केली तर याचं भरघोस उत्पादन कुठेच गेलेलं नाही. तर या त्रिसूत्री संचाचा आज आपण सखोल विश्लेषण करणार आहोत. वेळेची मर्यादा बघता आपण लवकरच कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर मी आपला कृषीदूत रोहन मराठे, स्टेपऑर्गनिका तंत्रज्ञान, हरभरा लागवडीचे तंत्रज्ञान या कार्यक्रमात आपले सगळ्यांचे स्वागत करतो. तर यामध्ये सर्वप्रथम जर आपण बघितलं तर पेरणी कधी करावी असा प्रश्न आपणास उद्भवत असेल. तर बागायती जमिनीसाठी 15 ते 20 नोव्हेंबरपर्यंत आपण पेरणी करू शकतात, पण आपणास शक्य असल्यास ही पेरणी न लांबवता लवकर म्हणजेच नोव्हेंबरच्या 10 ते 15 तारखेपर्यंत करावी, जेणेकरून उत्तम व पोषक वातावरण जमिनीस प्राप्त होऊ शकते. यामध्ये कोरडवाहू जमीन असल्यास आपणास हरभरा पेरणीसाठी 20 ते 22 ऑक्टोबरपर्यंत आपण पेरणी करू शकतो. त्यानंतर आपणास उशीर झाल्यास, थोडा उशीर झाल्यास आपल्या पिकावर थोडा विपरीत परिणाम याचा देखील होऊ शकतो. त्याकरिता 20 ते 22 ऑक्टोबरपर्यंत पेरणी नक्की करावी. त्यानंतर व्हरायटी कोणती निवडावी, लागवडीचे अंतर काय घ्यावे, पाणी व्यवस्थापन कसे करावे, यावर आम्ही अगोदरच या विषयावर एक सखोल व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ, सविस्तर व्हिडिओ आपण नक्की बघावा. याची लिंक आम्ही जी आहे या आमच्या या लाईव्ह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुढचा टॉपिक आपण बघूया, म्हणजे पुढचा विषय आपण जर बघितला तर यामध्ये आपण थोडं पटकन पटापट ह्या गोष्टी आढावा घेऊया.
बीज कोणते निवडावे जर हा प्रश्न आला असेल तर बीज आज जवळपास भरपूर शेतकऱ्यांची निवड झालेली असेल, पण तरीही काही ज्या निवडक व्हरायटी आहेत तर त्या आपण बघू शकतो. तर त्यामधली पहिली व्हरायटी ती विजय आहे, दुसरी विशाल, तिसरी दिग्विजय, त्यानंतर विराट आहे, कृपा आहे, PKV2 सुद्धा ह्या एक चांगल्या पद्धतीचे वाण आज मार्केटमध्ये ट्रेंड करत आहेत. PKVK4 त्यामधलीच एक, BDNG 797, साकी 9516 आणि सगळ्यात प्रचलित जी आज भरपूर मार्केटमध्ये किंवा बाजारात तिचा सगळ्यात जास्त खप आहे ती म्हणजे जॅकी 9218. ती सगळ्यात प्रचलित आहे आणि वाण खूप सुंदर आहे, तर याची भरपूर ठिकाणी लागवड केली जाते. तर बीज याची वैशिष्ट्ये जी आहे, याचा कालावधी, याचं सरासरी उत्पादन, याच्यासाठी आम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ आपण नक्की बघावा. त्याची लिंक सुद्धा आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचा पार्ट यामधला आहे हरभरा लागवडीमधला, तो म्हणजे बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया कशी करावी याचा आपण सखोल थोडासा विचार करणार आहोत. तर याच्यामध्ये एक विषय असा आहे की आज हरभरा पेरताना आपण एक वेळेस खत व्यवस्थांमधली एक बॅग कमी केली चालेल, दोन बॅग गेला कमी चालतील, काही न्यूट्रिएंट्स कमी दिले चालतील, पण बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे. तर यामध्ये स्टेपऑर्गनिका तंत्रज्ञान आपणास एक महत्त्वाचा सल्ला देत आहे, तो म्हणजे हरभरा पेरताना बीज प्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरूच नका. हरभरा हा पेरूच नका. हे थोडंसं ऐकण्यास थोडंसं वेगळं वाटू शकतं, पण हे खरं आहे. भरपूर कृषी तज्ञ सांगतात की बीज प्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरू नये. याचं कारण असं आहे की पुढील येणारे जे मर रोग आहेत किंवा काही बुरशीजन्य रोग आहेत तर ते हे खूप याला कारणीभूत ठरतात, जेणेकरून हरभरा पिकाची पूर्ण नासाडी होऊन जाते आणि उत्पादनावर थेट परिणाम होतो आणि घट होते. दुसरं की बियाण्याची जर चांगली उगवण होण्यासाठी आपण जर रोपावस्थेत बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण करण्यासाठी बीज प्रक्रिया करताना पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास जर स्टेप ऑर्गॅनिकाचे ट्रायकोडर्मा विरिडी असलेले 5 ग्रॅम टायथोर जर घेतलं आणि त्या हे जैविक असल्यामुळे याचा खूप चांगला रिझल्ट आहे. तो 5 ग्रॅम आपण ट्रायथोर घेऊन बियाण्यास प्रति किलो बियाण्यास घ्यावं आणि ते चोळून हलक्या हाताने चोळून त्याची पेरणी देखील करू शकतात. पण या व्यतिरिक्त आपण जर आपल्याकडे दुसरा पर्याय जर असेल त्यामध्ये मग आपण 2 ग्राम थायरम, 2 ग्राम कार्बनडेझिम एकत्र करून प्रति किलो बियाण्यास सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. दुसरं, पण यामध्ये शक्यतो पाहण्यात आलंय की ट्रायकोडर्मा खूप चांगला रिझल्ट देतो. याचा फायदा एक असा आहे की जमिनीची पत चांगली टिकून राहण्यासाठी याचा खूप चांगला वापर केला जातो. दुसरं की यासोबत आपण एक दुसरं एक घटक आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये विचार करू शकतो, तो म्हणजे सोडोमोनास. तर सोडोमोनासमध्ये स्टेप ऑर्गॅनिकाचेच एक चांगले प्रॉडक्ट आज खूप चांगला ट्रेंड करत आहे, ते म्हणजे सुडोफोर्स. ते 200 ग्राम प्रति एकर आपण शेतात देखील सोडू शकतात. प्रति लिटर पाण्यामध्ये याचा प्रति एकरमध्ये डोस घेऊन आपण हा वापर करू शकतो. दुसरा टप्पा म्हणजे, दुसरा विषय म्हणजे की पाणी व्यवस्थापन कसे करावे. पाणी व्यवस्थापन जर आताचा जर अंदाज बघितला, म्हणजे यंदाच्या हवामानाचा अंदाज बघितला तर बऱ्याच भागामध्ये जमिनीत ओल टिकून आहे. त्यामुळे जर आपली जमीन हलक्या प्रकारची असेल तर 3 ते 4 वेळेस पाणी व्यवस्थापन आपण करू शकतो. पण मध्यम प्रकारची जमीन असेल तर त्या ठिकाणी 2 ते 3 वेळेस आपण पाणी व्यवस्थापन करू शकतो. या व्यतिरिक्त जर भारी व चांगली निचरा होणारी जमीन असेल तर पेरणीपूर्व एकदा आणि पेरणीनंतर घाटे भरताना एकदाच, म्हणजे 2च वेळेस पाणी द्यावे. काही भागात हरभरा लागवडी ड्रिप सिस्टीमचा वापर केला जात आहे. त्या ठिकाणी पाण्याचे नीट व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. म्हणून अतिरिक्त पाणी जर दिले आपण तर पिकाची वाढ अधिक होऊन त्याचा उत्पादनावर विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता असते. त्याकरिता पाणी व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष करू नका. म्हणून पाणी व्यवस्थापन हे हरभरा पिकामधलं सर्वात महत्त्वाचा एक घटक आहे. दुसरं की पुढे जाताना आपण एक खत व्यवस्थापनाचा एक विषय आहे जो खूप महत्त्वाचा आहे. जसं मी आपणास पहिलेच सांगितलं की त्रिसूत्री कारभार जर हा त्रिसूत्री संच जर आपण व्यवस्थित जर केला तर भरघोस उत्पादन आपणास कुठेच गेलेलं नाही. तर हरभरा पिकाचे व्यवस्थापन करताना आपण सगळ्यात पहिले जो बेसल डोस येतो तो बेसल डोस देणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये 3 टप्पे असतात की जर आपली जमीन जर हलकी असेल, जर हलक्या प्रतीची जमीन असेल तर 20-20-0-0-13 ही एक बॅग आपण देऊ शकतो. त्यासोबत जर आपणास पोटॅश उपलब्ध झालं तर पोटॅश आपण 25 किलो घेऊ शकतो. त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे की आपली जमीन जर मध्यम जमीन असेल तर त्यामध्ये आपण DAP एक बॅग घेऊ शकतो, त्यासोबत पोटॅश 25 किलो घेऊ शकतो किंवा 10-26-26 100 किलो घेऊ शकतो किंवा 12-32-16 एक बॅग ती पण घेऊ शकतो. पण जर आपली जमीन भारी असल्यास, म्हणजे भारी प्रतीची जमीन असल्यास पाण्याचा निचरा एकदम चांगला आहे, त्या ठिकाणी जमीन एकदम सुपीक आहे, तर त्या ठिकाणी आपण मग सिंगल सुपर फॉस्फेट 2 बॅग देऊन आपलं काम चालू शकतो. त्यासोबत मग आपण पोटॅशियम ह्युमिक असलेले आमचे स्टेप ऑर्गॅनिकाचे सायरूट 500 ग्राम घेऊ शकतो. स्टेप ग्रो फर्टिलायझरचे सायरूट हे अतिशय उत्तम असा याचा रिझल्ट आहे. दुसरं की फुलविक को म्हणून एक प्रोडक्ट आहे आमचा स्टेप ग्रो फर्टिलायझरचा, तो एक उत्तम रिझल्ट आजपर्यंत भरपूर शेतकऱ्यांनी त्याचे अनुभव आमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तो 1 किलो घेऊन प्रति एकर बेसल डोसमध्ये मिक्स करून जमिनीवर टाकून द्यावा.
याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी अळवणी आहे ती 20 ते 25 दिवसानंतर आहे. ती पेरणीनंतर 20 ते 25 दिवसानंतर आपण नक्की घेऊ शकता. पण ही अशी पेरणी आहे की याच्यामध्ये आपण हरभऱ्याचं भरघोस उत्पादन आरामशीर भेटू शकतं. त्याकरिता ही आपले वरचे बेसल डोसमधले काही खताची एक बॅग कमी झाली चालेल, बीज प्रक्रियेमध्ये थोडाफार 19-20 चालू शकतं, पण ही आळवणी चुकवू नका. ही आळवणी खूप महत्त्वाची आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही आळवणी कधीच म्हणजे तुम्ही स्किप करू नका अशी आपणास विनंती आहे. तर ही आळवणी अशी आहे की स्टेप ऑर्गॅनिकाचे 1 अब्ज बॅक्टेरिया म्हणजे 1 अब्ज, 1 अब्ज म्हणजे 100 करोडपर्यंत आपला हा जो आहे तो जाऊ शकतो. तो बॅक्टेरिया काउंट 1 अब्ज बॅक्टेरिया काउंट असलेले बॅकअप 200 ग्राम व ॲडव्हान्स मायक्रोबियल टेक्नॉलॉजीने बनलेले 3000 IP प्रति ग्राम बॅक्टेरिया काउंट असलेले उत्कृष्ट मायक्रोरायझा, हे मायक्रोरायझा खूप चांगला रिझल्ट देत आहे, आज ट्रीट करत आहे स्टेप ऑर्गॅनिकाचं. व्हॅम रोल्स असं याचं नाव आहे. ते 200 ग्राम प्रति एकर घेऊन प्रति लिटर 200 पाण्यात मिक्स करून त्वरित सोडून द्यावा. पण यामध्ये जर आपण बीज प्रक्रिया केली नसेल, समजा की आपण बीज प्रक्रियेमध्ये ट्रायकोडर्माचा यूज केलेला नाहीये, तर ट्रायकोडर्मा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. तो ट्रायथोर म्हणून एक प्रोडक्ट आमचा आहे, तो ट्रायथोर प्रोडक्ट आपण इथे 200 ग्राम तो पण इथे यूज करू शकता. पण ह्या आता काही ठिकाणी असं आहे की कॉन्सोर्शिया जो आहे की तो रात्रभर भिजवून ठेवतात, त्याच्यामध्ये गूळ वगैरे असं टाकून ते रात्रभर एका 150 लिटरच्या ड्रममध्ये 200 लिटरच्या ड्रममध्ये भिजवून ठेवलं जातं. तर यामध्ये असं करायची गरज नाही. यामध्ये हे डेक्सॉस बेस असल्यामुळे तुम्हाला फायदा एक आहे की रात्रभर भिजवून ठेवायची गरज नाही. याच्यामध्ये तुम्ही फक्त जसं आपण द्रावण तयार केलं तर तसं तसं थेट शेतामध्ये आपण डायरेक्टली सोडू शकता. दुसरं म्हणजे रोग कीड व्यवस्थापनाकडे आपण वळूया. कीड व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आहे की याच्यामध्ये एक भयानक आणि हरभरा पिकावर सगळ्यात जी भयानक समजली जाते, जी भयंकर समजली जाते ती कीड म्हणजे घाट्याळी. तिला इंग्लिशमधनं आपण पोट बोरर असं सुद्धा म्हणतो. तर ही हरभरा, तूर आणि शेंगा पिकांमध्ये ही घाट्याळी ही अतिशय हानिकारक कीड आहे. ही अळी शेंगांना छिद्र पाडून आतले दाणे खाते, त्यामुळे उत्पन्नात मोठा तोटा होतो. काही वेळा या अळ्या पाने, फुले आणि कळ्या जाळी करून त्यात लपतात आणि कोवळ्या दाण्यांचे नुकसान करतात. या किडींपासून जर पिकाचं संरक्षण करायचं असेल तर यासाठी एक अप्रतिम प्रोडक्ट म्हणजे तो आहे टाटा कंपनीचा टाकुमी. तर हा प्रोडक्ट आपण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण 100 ग्राम प्रति एकर डोस घेऊन फवारणी देखील करू शकतो. ही फवारणी अळी लहान असतानाच जर केली तर परिणाम अधिक चांगला आपणास दिसू शकतो, म्हणजे पिकाचं नुकसान टाळता येऊ शकतं.
तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे हरभरामधले हे महत्त्वाचं आम्ही सगळ्यात तुम्हाला सांगितलं की त्रिसूत्री कारभार, तर त्रिसूत्रीमधला संचामधला हा शेवटचा टप्पा आहे. तो शेवटचा टप्पा आपण कधीही मिस करू नका. आणि शेवटचा टप्पा असा आहे म्हणून की फवारणीचं नियोजन. तर फवारणीच्या नियोजनामध्ये आम्ही 4 टप्पे याचे केलेले आहेत. या 4 टप्प्यांमध्ये आपण हे स्प्रे सोडायचे नाही आहेत. हे स्प्रे आपणास कुठेही न चुकता न विसरता हे स्प्रे सलग द्यायचे आहेत. याचा कालावधी सुद्धा आम्ही ठरवलेला आहे, तो कालावधी आम्ही तुम्हाला नक्की सांगू. तर याचा पहिला कालावधी जो आहे तो पहिली फवारणी जी आहे ती पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी आपणास करायची, ती अवस्था आहे फुटव्यांची अवस्था. तर याच्यामध्ये आपण अल्ट्रॉन कॉम्बी हांचा घटक आहे तर तो 15 ग्राम आपण घेऊ शकतो. इमामॅक्टिनचा यूज आपण करू शकतो 10 ग्राम, रोको 20 ग्राम यामध्ये आपण घेऊ शकतो. 19 19 एक घेऊ शकतो 100 ग्राम. आणि हे पूर्ण एकत्रित करून प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन याची फवारणी करू शकतो. दुसरी फवारणी जी आहे ती फुलकळी लागताना द्यायची आहे, ती म्हणजे 1261 100 ग्राम आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये स्टेप ग्रो फर्टिलायझरचे उत्तम प्रोडक्ट जे आहे कॉन्टॅक्ट्स 30 मिली आपण घेऊ शकतो. आणि चिलेटेड झिंक, जिथे झिंकची डिफिशियन्सी आपणास जाणवत असेल तर तिथे झिंक आपण याचा वापर करू शकतो. 15 ग्राम तो घेऊन 15 लिटर पंप प्रति पंप घेऊन याची फवारणी करू शकतो. तिसरी फवारणी जी आहे ती फुलाचे घाट्यात रूपांतर होताना आपण करू शकतो. त्याच्यामध्ये आपण झिंक ऑक्साईड असलेले घटक जे आहे जे आपण बघितलं तर हे स्टेप ग्रो फर्टिलायझर्सचे आहे ते झेनॉक्स जे खूप प्रचलित आहे, मक्याला त्याचा चांगला रिझल्ट आहे की आज आपण त्याचे काही व्हिडिओज जर आपण बघितले तर हातभर पानाचा जो आकार आहे त्याची रुंदी आहे ती खूप चांगली आणि कणसाचा दांडा सुद्धा म्हणजे ताटे सुद्धा खूप मजबूत होतात, इतके खूप चांगला रिझल्ट आहे. तर झेनॉक्स आपण नक्की यूज करून बघावा. तर झेनॉक्स 20 मिली 13-0-0-45 100 ग्राम, त्यासोबत सूत्रा एक ग्रीन केल्प म्हणून आहे तो सुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. 30 मिली घेऊन प्रति 15 लिटर पंपामध्ये आपण मिक्स करून याची फवारणी देखील घेऊ शकतात. पण ही फवारणी फक्त आपणास फुलाचे घाट्यात रूपांतर होताना करायचं आहे. तिसरं शेवटची फवारणी ही सगळ्यात महत्त्वाची आहे की ज्याच्यामध्ये घाटे भरताना आपण त्याला म्हणतो, याच्यामध्ये दाण्याची परिपक्वची अवस्था असते ही खूप महत्त्वाची आहे आणि शेवटची आहे. त्यामध्ये आपण बोरॉनचा यूज करू शकतो. स्टेप ग्रोचं एक फर्टिलायझरचं एक बोरॉन म्हणून आहे, ते घटक आपण घेऊ शकतो, ते 15 ग्राम आपण घ्यायचे. त्यानंतर ग्लुकॉन के हा एक अतिशय अतिशय खूप महत्त्वाचा प्रोडक्ट आहे मित्रांनो. तर हा प्रोडक्ट खूप तुम्हाला फायदा देऊ शकतो. याची जर इतर पिकांमध्ये सुद्धा याचा चांगला रिझल्ट आलेला आहे, तर हा प्रोडक्ट आपणास खूप चांगला रिझल्ट देऊ शकतो. ग्लुकॉन के 40 मिली आपण घ्यायचा आहे. त्यानंतर हमला जो आहे तो आपणास 30 मिली घेऊन प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन ही फवारणी करायची आहे. तर या 30 सूत्री संचाचे आपण सर्व टप्पे बघितले, जे 3 प्रमुख टप्पे होते, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. हे टप्पे आपणास कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर step go fertilisers, step grow organica याचे आपणास जर प्रोडक्ट हवे असतील तर आमच्या जवळच्या कृषी केंद्रावर आपण संपर्क साधू शकतात. जर कृषी केंद्रावर हे प्रोडक्ट उपलब्ध नसतील तर आपण ऑनलाईनवर सुद्धा याची आम्ही ठेवलेले आहेत, तिथे स्टोअर केलेले आहेत, तर तिथे आपण ऑनलाईनद्वारे पण आपण घरपोच मागवू शकतात. त्याकरिता आपण ॲमेझॉन आहे, किसान शॉप आहे, त्याच्यानंतर बिग हॅट आहे आणि पोधेवाला.com सुद्धा आहे. तर या प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपण प्रोडक्ट घरपोच मागवू शकतात, तेही माफक दरात. तर या त्रिसूत्री संचाचा पण आपल्या शेतामध्ये हरभरा पिकामध्ये याचा उपयोग करून नक्की बघा आणि आपला रिझल्ट आणि परिणाम आम्हाला नक्की कळवा. तर शेतकरी बंधूंनो, हा कार्यक्रम आपणास कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.